त्यामुळं बांधवांनो, आणि यायचा हुकुमशाहीचा तर कहरच झालाय. दररोज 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 आपण हे बातम्या ऐकतोय. हे लोन तिकडे ईडी सीडी पसरत होतं तर ठीक होतं, पण आपल्या इकडे यायला लागलंय आता. आता आपल्या या हिंगोली जिल्ह्याचा तर साहेब मालकच झाला हो बांगर. आणि आता आमच्या उमेदवाराचा मालक आहे तेच झाला बांगर. आता त्याच्या मार्गदर्शनाखाली चाललेत. काय ती भाषा, काय ते. आज मी त्याला सांगितलं साहेब, अरे मला तू आता पहिला बांगर राहिलेला नाही आहेस. ते चोर डाकू मटका फिटका खेळणार तू आमदार झाला, मला तुला साहेबांना आमदार केलं रे, पण तरी त्याच्या भाषेत काय अजून सुधारणा होत नाही. आणि आता गुरु आपल्या या मिंद्या गटाचे गुरु आता ते बांगर झालेले आहेत बांधव. आमच्या इकडं काल बोलताना भाषणात मी सांगितलं, आणि म्हणून बा एकच बांगर बस झाला, अजून एक बांगर काला तयार करता? ते एकच बस झालं म्हणलं, हे पुरून उरायला लागलं, अजून काय करता? पण बांधवांनो असो, आपल्याला अशा लोकांना राहणं भाग आहे. ज्या माणसानं, या माणसाला काळीज दया मया काही राहिलेलं नाही आहे. अरे जर उद्धव साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता, शरदचंद्र पवार साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता, राहुल गांधीच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांच्या घराण्यामध्ये अनेक पंतप्रधान झाले. एवढ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस, त्याच्या क्युऱ्या काढून तुम्ही त्यांची सदस्यता रद्द करता, त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर काढता. आणि तुमच्यात काय माणुसकी, दया मया काही राहिलेली आहे की नाही? आणि हे जर माणसं, आता तुम्हाला माहित आहे, सगळे उलट्या काळजाचे माणसं आहेत. जर याला उद्धव साहेबाची दया येत नसेल, पवार साहेबाची येत नसेल, राहुल गांधीची येत नसेल, सगळं देऊन, तर हे तुमचे आमचे काय होणार होतं? तुम्ही देणार काय त्याला? एक मत गली में खसखस आहे, कोण विचारत नाही त्या गोष्टीला. त्यामुळे आपल्या या माणसापासून सावध राहिलं पाहिजे. आणि आपला जो दिलेला उमेदवार आहे त्याला तर कहर केलाय बांधवाला, तुम्हाला माहित आहे. जसं उद्धव साहेबाला एका कचाटीत धरलं होतं, जेव्हा साहेब बिमार होते, तेव्हा जसं या 40 माणसाला कट केला आणि कारस्थान करून हे जे गद्दारी केली, तसंच साहेब त्यावेळेस माझे वडील गेले होते, माझी आई ऍडमिट होती, माझी मिसेस ऍडमिट होती. अशा वेळेस हेच उमेदवार जे आमचा आपला जो गद्दार होता, त्यांनी असाच टाइम घातला साहेब. आणि हे माझे सगळे बांधव माझ्याच विरोधात घातले, तुम्हाला टाइम देणं झालं, निधी देणं झालं, हे असंच आहे तसंच आहे, आणि शब्द दिला होता साहेब. आपणही माहित आहे, मी त्यानं उभं टाकलं तेव्हा मी त्याला मदत करायला गेलो, मी पक्षप्रवेश केला. जेव्हा तो उभा होता साहेब त्यावेळेस 5 वर्ष काम केलं साहेबांनी, मला उमेदवारी दिली, कुठल्याही गोष्टीची शपथ किंवा कमिटमेंट झाली नव्हती. आता समजा आज मी उमेदवार म्हणून उभा आहो आणि मला जर मदत करायला येते आणि मी त्याला म्हणतो की नाही नाही, तू असा येऊ नको, घ्या अगोदर.
काहीतरी लबाड थोतांड खोटं बोलून माझ्या विरोधात आपल्या सगळ्याला घातलं, आमचाच पक्ष दोन जागी केला, हे सगळं इमोशनल ड्रामा केला, लढले पडले आणि तुम्हाला खरं वाटलं बांधवांनो त्यावेळेस. पण अशी परिस्थिती नव्हती. हे सगळं धादांत खोटं आहे. हे माणूस गुत्तेदार आहे. माझे सगळे गुत्तेदारीचे काम, 20-22 कोटी रुपयाचे काम त्यांनी केले. माझा तोपर्यंत विरोध नाही केला, सत्तेत होतो मी. ज्या वेळेस माझा सगळा रस पिळून काढला की माझ्याच मान बसलं. आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की याच्यानंतर त्या हेमंत पाटलाचा कारभार यायनच केला, नुसता खासदारकीचा कारभार नाही केला, त्या कारखान्याचा कारभार केला आणि त्याचा रस पिळून काढला की त्याच्याही मानगुटीवर पाय दिला. आता हे असं आपल्याला सगळ्याला माहित आहे. हे तुम्ही बघा आता, गरीब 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 म्हणून काही नाही, आम्ही इकायला लागलो आणि ते घ्यायला लागले. तुम्हाला बांधवांना सांगतो, हे गरिबीची व्याख्या आहे द्यायची. हे फक्त येडू मेडू बनवायचे काम आहेत. आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांनो, अशा झाशात पडू नका. मी आपला कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार आहे. कधी पण तुम्हाला माहित आहे, मी ग्राउंडवर असतो. मला या स्टेजवर बसायलाच बोला की तुमच्या पुढे मला जरा ऑकवर्ड वाट. मी तुमच्यात मिसळणारा माणूस आहे. या उमेदवारी आज मला नाही दिली, या प्रत्येक बसलेल्या माणसाला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. मी आपल्यामध्ये खुश राहणारा माणूस आहे बांधवांनो. तुम्ही मला माझ्या वडिलाच्या काळापासून अतिशय प्रेम दिलेलं आहे, माझ्या मागे खंबीरपणे उभे टाकले आहात. मी पण तुम्हाला शब्द देतो, आयुष्यभर मरेपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. उद्धव साहेब ही बेईमानी करणार नाही बांधवांनो. काल परवाच आपला पाडवा झालाय, आपल्या सगळ्या शेतकऱ्याचा पाडवा झालेला आहे. मी आपल्याला एक विनंती करतो, फार लांबवणार नाही. 5 वर्षासाठी नागेश पाटील नावाचा गडी 5 वर्षासाठी तुमची सेवा करण्यासाठी मला संधी द्या बांधवांनो. आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी खूप आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या उन्हात आलात. उद्धव साहेबांच्या प्रेमाखातीर आपण सगळेजण जमलात. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी 1 नंबर आणि मशाल ध्यानात ठेवा. एवढं तुम्हाला विनंती करतो, सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.